स्वामी समर्थ. आज बैलपोळा श्रावण आणि भाद्रपद महिन्यातील अमावस्येला साजरा केला जाणार आहे. शेवटचा श्रावण शुक्रवार आहे. या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. हा शेतकऱ्याचा सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण शेतीत आणणे आपल्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावत असतात. या दिवशी बैलाची पूजा करत असतात आणि आई आपल्या मुलांना या दिवशी वाण देत असते. पिठोरी व्रत करून काही पक्वान तयार करत असते आणि मुलांच्या डोक्यावरून ठेवून अतिथी कोण आहे असं विचारलं जातं आणि मुलं म्हणत असतात की मी आहे असं नाव सांगून पक्वान त्यांना खायला दिले जाते. पिठोरी अमावस्येला आपल्या वंशवृद्धीसाठी ही पूजा केली जाते. याला मातृदिन असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे भाद्रपद अमावस्येला पिठोरी अमावस्या, शनी अमावस्या, श्रावण अमावस्या असं म्हटलं जाते, कारण या दिवशी 64 योगिनी देवी पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणपतीची पूजा केली होती, म्हणून याला पिठोरी अमावस्या, शनी अमावस्या असं म्हटलं जाते. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेला आहे. 64 मूर्ती आहेत या दिवशी बनवल्या जातात, त्यांची पूजा केली जाते. या दिवशी पिंडदान, तर्पण किंवा पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केले जाते. माता पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला पिठोरी अमावस्येची कथा सांगितली होती की हे व्रत केल्याने बलवान आणि बुद्धिवान पुत्र प्राप्ती होत असते. तर म्हणून या दिवशी घरातील स्त्रिया आहे माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा केली जाते. म्हणून घरातील सर्व स्त्रिया या दिवशी भक्तिभावाने उपवास, सेवा आणि मंत्रोपचार केला जातो. या दिवशी बैलांना आंघोळ घालून शिंगांना तेल लावून हार रंगाने सजवली जाते. त्यांची मिरवणूक गावोगावी काढली जाते आणि या दिवशी त्यांच्याकडे शेती नाही तर ते मातीच्या बैलाची पूजा जी आहे ती घरामध्ये करत असतात. त्यांना गुळपोळीचा नैवेद्य खाऊ घातला जातो. शेतीची कामे करण्यात बैलाचा मोठा वाटा आणि कृषी संस्कृती आणि मानवी जीवनातील पशुप्रेमाचं एक सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी पिठोरी अमावस्येच्या दिवशी मुलांच्या सदृढ आयुष्याची जोडले जाते. यंदा बैलपोळा शनिवारी 12 ऑगस्ट वार शनिवार या दिवशी साजरा करायचा आहे. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर श्रावण महिना हा समाप्त होणार आहे शुक्रवारी या दिवशी, म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात सुख, संपत्ती, धनप्राप्ती होण्यासाठी अशा ठिकाणी आपल्याला कणकेचे 5 दिवे लावायचे आहे. त्या दिवशी माता पार्वती आणि लक्ष्मी देवीची पूजा करण्याबरोबरच वास्तुशास्त्रामध्ये असे काही उपाय सांगितले गेलेले आहेत. हा उपाय केल्याने घरात सुख संपत्ती प्राप्त होत असते. म्हणून या शुभ दिवशी आपल्याला अशा ठिकाणी कणकेचे 5 दिवे लावायचे आहेत. या दिवशी उपास धरणं शक्य झालं नाही तरीही चालेल. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनात आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होईल. तुमच्या कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होतील.
कोणत्याही क्षेत्रामध्ये, मुलांच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला भरभरून यश मिळेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. घरात चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या दीर्घायुष्याची प्राप्ती होऊन त्यांच्या शिक्षणामध्ये आणि अभ्यासामध्ये मन लागेल. त्याचबरोबर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर हे 5 दिवे कोणत्या ठिकाणी आपल्याला लावायचे आहेत, कोणत्या वेळेमध्ये लावायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यानंतर करायचा आहे. संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. हे 5 दिवे आपल्याला या दिवशी लावायचे आहेत. या दिवशी अशा विशेष ठिकाणी हे दिवे लावण्याला खूप महत्त्व दिले जाते, कारण हे दिवे लावल्याने आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष आहे, जुना पितृदोष आहे, हा लवकरात लवकर नष्ट होत असतो. घरामध्ये दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात, कारण दिव्याला प्रकाशाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे सूर्यदेवाला तेजाचे, ज्ञानाचे प्रतीक म्हटले जाते, म्हणून सूर्यदेवाची या दिवशी सकाळी पूजा केली जाते. दिव्याला आपल्या जीवनात अंधार जो आहे हा दूर करणारा व ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील संपूर्ण गरिबी नष्ट करणारा दिव्याला म्हटलं गेलेलं आहे. आपल्या जीवनात आणि अंधकाराचा अंधार दूर करण्यासाठी दिवा लावला जातो. आपल्या घरात चहूबाजूने हा जर दिवा लावला तर घरात सुख संपत्ती प्राप्त होते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असते. ती घरामधून कधीही घर सोडून जात नाही, ती आपलं घर कधीही सोडून जात नाही. म्हणून पिठोरी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी या ठिकाणी हा जर तुम्ही दिवा लावलात तुमच्या मनातील सर्व मनोकामना ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. तर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतात, ही पाठ सोडत नाही, अडचणी दुःख वाट्याला यायला लागतात. आपल्या घरात पती पत्नीमध्ये वाद होणे, घरामध्ये एकोपा नसणे, मुलांचं आणि आईचं पटत नाही किंवा मुलाचं आणि वडिलांचं भांडणं व्हायला लागतात, एकोपा राहत नाही, इतके वाद होतात की घरामध्ये यामुळे सुख समृद्धी राहत नाही, घरामध्ये वातावरण शुद्ध राहत नाही किंवा लहान मुले जे आहे ते सतत चिडचिड करणे, घरामध्ये एखादा व्यक्ती जो आहे हा आजारी पडलेला आहे. त्याचबरोबर घरातील लहान मुले जे आहे ते जास्त प्रमाणे चिडचिड करायला लागतात, किरकिर करायला लागतात. आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता आपल्याला जाणवत नाही. आपल्या घरात जो पैसा येतो तो अचानक बंद व्हायला लागतो. घरामध्ये पैसा येतो पण तो हातामध्ये टिकत नाही. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. आपल्या माता लक्ष्मीला घरामध्ये स्थिर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पतीच्या नोकरीमध्ये यशप्राप्ती होत नाही, कर्ज भरपूर वाढलेलं आहे, घरामध्ये समस्या, दुःख, अडचणी भरपूर आलेल्या आहेत. हे लक्षणं आपल्या घरामध्ये जर आढळत असेल तर हा मोठा पितृदोष म्हटला जातो. म्हणून या दिवशी अशा ठिकाणी हे 5 दिवे आवर्जून लावायचे आहे. कशा पद्धतीने लावायचे आहे ते बघूयात. तर पहा, मुलांच्या दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. संध्याकाळी आंघोळ करून 8 कलश स्थापित केले जाते. त्यावर पूर्ण पात्र ठेवून ब्रह्मा, महेश्वरी व इतर शक्तीची पूजा केली जाते. तांदूळाच्या राशीवर 64 योगिनींना आव्हान करून पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात आणि त्यांची हळदी कुंकू लावून पूजा केली जाते. तर या दिवशी पुरणाचा नैवेद्य, भजे, त्याचबरोबर खीर आणि मेथीची भाजी बनवली जाते आणि भजेसुद्धा या दिवशी बनवले जातात. यामुळे अखंड सौभाग्य व दीर्घ आयुष्य आणि पुत्रप्राप्ती होत असते. हा जर नैवेद्य आपण बैलाला जर या दिवशी खाऊ घातला किंवा आपल्या घरामध्ये हा जर नैवेद्य देवाला जर ठेवला तर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर बैलपोळा हा साजरा करण्यामागे काही कथा आहेत. पहा, घरामध्ये सुख समृद्धी धनप्राप्ती होण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. पोळ्याच्या दिवशी तांदूळ, गूळ व हळद बैलाच्या पुढे ठेवली जाते. यामुळे घरात व शेतात समृद्धी चांगली येण्यासाठी हे केले जाते. बैलाच्या शिंगावर हळदी कुंकाचा टिळा लावून 7 धान्य ठेवून त्यांची पूजा केली जाते. या पिकात किडापासून संरक्षण होत असते. या दिवशी पुरणाचा नैवेद्य आहे हा बनवला जातो घरामध्ये आणि बैलाला हा नैवेद्य खाऊ घातला जातो. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये असा एक कणकेचा दिवा आहे हा लावला जातो. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पोळ्याच्या रात्री काळे तीळ आणि काळे उडीद शेतांच्या चारही बाजूला शिंपडायचे आहेत. यामुळे शत्रूचा डाव निष्फळ होत असतो आणि कोणत्याही शत्रूचा त्रास तुम्हाला होणार नाही. तर हा शेती नाही तर घरातील कुटुंब आणि निसर्गाच्या कल्याणासाठी एक मोठा विधी म्हटला जातो. तर बैलपोळ्याच्या दिवशी कथा आहे की पहा, प्रभू विष्णू हे श्रीकृष्णाच्या रूपात धर्तीवर अवतरले होते. तेव्हापासून कृष्णाचे मामा कंसाने कृष्णाची प्राण घेण्याकरिता प्रयत्न सुरू केले होते. एकदा कंस आणि कृष्णाचा वध करण्यासाठी पोलापोळ नावाचा राक्षस पाठवला होता, तेव्हा श्रीकृष्णाने त्यांचा वध केला. तो दिवस श्रावण अमावस्येचा होता. याच दिवशी पोळा हा साजरा सण केला जातो. आणि घरातील लवकर दारिद्र्य संपण्यासाठी हा 5 दिव्याचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सर्व दोष, संकट, विघ्न हे दूर होणार आहेत आणि सर्व कामात यश मिळणार आहे. मुलांच्या अभ्यासात आणि शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा भरभरून यश मिळणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला घट्ट कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 थेंब तूप टाकायचं आहे आणि असा घट्ट कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि हे दिवे घरात 5 ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे. एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. संध्याकाळी आपल्या बैलाची जोडी घ्यायची आहे, त्याची पूजा विधिवत करायची आहे, गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि 64 योगिनीची कणकेच्या मूर्ती बनवलेल्या आहेत त्यांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर एका ताटामध्ये आपल्याला हे दिवे 5 घ्यायचे आहे. त्यामध्ये 2 वाती टाकायचे आहे किंवा तुम्ही फुलवात देखील टाकू शकता. तर पहिला जो दिवा आहे हा सर्वात प्रथम आपल्या देवाजवळ ठेवायचा आहे. एका प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकून त्याची हळदी कुंकू पूजा करून हा दिवा ठेवायचा आहे. तर दुसरा दिवा जो आहे हा आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि तिसरा जो दिवा आहे हा आपल्या पितरांसाठी म्हणजे पूर्वजांसाठी आपल्या मुख्य उंबरवट्यावर ठेवायचा आहे. आणि एक दिवा जो आहे हा दक्षिण दिशेला आपल्या स्लॅबवर ठेवायचा आहे. ईशान्य दिशा जी आहे ती उत्तर आणि पूर्व यामधील ईशान्य दिशा म्हटली जाते, म्हणून या ईशान्य दिशेला एक दिवा आवर्जून ठेवायचा आहे. अशा सुख संपत्ती प्राप्त होण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी हे 5 दिवे आवर्जून लावायचे आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की.